आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील भरणे नाका येथील जगबुडी नदीत पहाटे एक कार कोसळून झालेल्या भीषण अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय.
हा, तुम्ही होता त्यांच्यासोबत बघायला?
खाली कोसळल्यावर काय?
हो, चिपळूण आहे.
मुंबई मीरा रोड येथील एक कुटुंब देवरुख येथे अंत्यसंस्काराला निघाले होते, परंतु आज पहाटे खेड येथील भरणे नाका येथे कार जगबुडी नदीमध्ये कोसळली आणि या गाडीमधील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले असल्याचे सांगण्यात आले.
ए, जरा बोल जा ना. ए, थांबव गाड्या दोन मिनिटं. ए, जरा थांबव ना गाड्या.
खेड येथील जगबुडी नदीपात्रात कार कोसळून पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे वृत्त समजताच खेड येथील मनसे नेते वैभव खेडेकरसह शेकडो खेडवासीय घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रशासनावर टीका केली आहे.
त्या पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय, पाच जण मेले, दोन जण गंभीर जखमी आहेत. त्याच पुलाच्या ठिकाणी तीच जागा, काय सांगाल?
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज पाच लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडच तुम्ही तर ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल.
सकाळी
थांब थांब ठिकाणी सकाळी होतात, काय नेमकी परिस्थिती होती?
सकाळी मी इथं साडेपाच वाजता बरोबर आलो. इथं अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते सहा ते सात जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली, त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आले. मग क्रेनच्या साहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.
थांब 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 एक मिनिट.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.